नमस्कार, रामकृष्ण हरी माऊली. तर आज आषाढी एकादशी आहे. सर्वप्रथम आषाढी एकादशीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण विठ्ठल रुक्मिणीला पंचामृताने अभिषेक घालणार आहोत आणि पूजा करणार आहोत. तर ते पंचामृत कसं बनवायचं, त्या पाच गोष्टी कोणत्या घ्यायच्या ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे आणि मी माझ्यापरीने कशी पूजा करते तेही तुम्हाला दाखवणार आहे. विठ्ठल रुक्मिणीची पूजा अगदी साधी सोपी असते, काही जास्त करायचं नसतं. तर मी दाखवते, तुम्ही प्रत्येकजणच पूजा करतं, पण मी कशी दाखवते ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. चला तर आपण सुरू करूया. हे पहा, आता विठ्ठलाच्या आपण अभिषेकासाठी आपण तीर्थ बनवणार आहोत. आपण एक एक पेलाभर आपण दूध घेतलेलं आहे, त्यात आपण चमच्याभर दही टाकणार आहोत. आपण तीर्थामृताचाच नैवेद्यही दाखवणार आहोत. नंतर आपण साखर घालणार आहोत, थोडी हनी घालणार आहोत. आपण पाच गोष्टी तीर्थामृतामध्ये वापरणार आहोत. हनी घातलेला आहे आपण आणि आपण थोडंसं तूप घातलेलं आहे. तर हे आपल्या अशा पाच गोष्टी आपण छान मिक्स करणार आहोत. आपलं तीर्थामृत आपण बनवणार आहोत. आपण या तीर्थामृतानेच विठ्ठलाला अभिषेकही करणार आहोत. छान मिक्स करणार आहोत. आपण तीर्थामृत आपलं रेडी झालेलं आहे आणि या तीर्थामृताचाच आपण नैवेद्यही विठ्ठलाला दाखवणार आहोत आणि आपण विठ्ठलाला अभिषेकही या तीर्थामृतानेच घालणार आहोत. तर हे पहा, आता आपण विठ्ठल रुक्मिणीला अभिषेक घालून घेणार आहोत. आधी आपण पाणी घालून घालून घेणार आहोत, थोडंसं पाणी घालून घेणार आहोत आपण. त्यानंतर आपण जे पंचामृत बनवून घेतलं आहे ते पंचामृत आपण विठ्ठल रुक्मिणीवर पंचामृत टाकून आपण विठ्ठल रुक्मिणीला स्नान घालणार आहोत. अगदी सोपी पूजा असते विठ्ठल रुक्मिणीची. त्यानंतर आपण परत पाणी घालून घेणार आहोत. आपण छानपैकी देवाला अभिषेक घालून घेतलेला आहे. आता आपण देवांना पुसून घेणार आहोत व्यवस्थित. तर हे पहा, आता आपण विठ्ठल रुक्मिणीला छान पुसून घेतलेलं आहे. तर आपण त्यांना टिळा लावून घेणार आहोत. विठ्ठलाला आपण अबीर गुलालाचा टिळा लावायचा आहे, रुक्मिणीला आपण हळद कुंकू लावायचा आहे. तुमच्याकडे अबीर गुलाल असेल तर अबीर गुलाल लावून घ्यायचा आहे, अबीर गुलाल लावून घ्यायचा आहे. तर आपण हळद कुंकू लावून घेतलेला आहे. ॲक्च्युली मी हळद कुंकूच लावते थोडंसं. अशा प्रकारे आपण विठ्ठलाची पूजा केलेली आहे. मी छोटासा तुळशीचा हार बनवला आहे घरच्या घरी, पाहू शकता.
अशा प्रकारे आपण विठ्ठल रुक्मिणीला हार घालून घेतला आहे, पाहू शकता. हे पहा, अशी आपली विठ्ठल रुक्मिणीची पूजा झालेली आहे. तर आपण त्यांना जागेवर ठेवून देणार आहोत. आणि तीर्थाच आहे बघा, आपण पंचामृत बनवलेलं आहे. हे हे घरच्या घरी आपण पंचामृत बनवलं, याचा आपण नैवेद्य दाखवणार आहोत विठ्ठलाला. आणि नंतर आपण जो फराळ करणार त्या फराळाचाही नैवेद्य दाखवणार आहोत. तर अशी आपली पूजा विठ्ठलाची झालेली आहे. अशा प्रकारे आपली विठ्ठल रुक्मिणीची पूजा संपन्न झालेली आहे. आता आपण देव्हाऱ्यात ठेवून देणार आहोत विठ्ठल रुक्मिणीला आणि आपण जे ते पंचामृत बनवलं त्याचा नैवेद्य आपण दाखवणार आहोत. तर हे पहा, अशा प्रकारे आपण विठ्ठल रुक्मिणीची पूजा करून घेतलेली आहे. त्यानंतर आपण पंचामृताचा नैवेद्य दाखवलेला आहे. आपण विठ्ठल रुक्मिणीला देव्हाऱ्यामध्ये ठेवून घेतलेला आहे. आपण दिवा लावलेला आहे. आपण पंचामृताचा नैवेद्य दाखवून घेतलेला आहे, पाहू शकता आपण. आणि आपण हार वगैरे घालून आपली पूजा आपण करून घेतलेली आहे अशा प्रकारे, पाहू शकता. तर अशा प्रकारे आपली पूजा संपन्न झालेली आहे विठ्ठल रुक्मिणीची. तर अशा प्रकारे साध्या सोप्या पद्धतीने आपण विठ्ठल रुक्मिणीची पूजा करायची आहे. रामकृष्ण हरी. साबुदाणे वडे आणि मिसळचा नैवेद्य आहे, उपवासाची मिसळ, हाही मी आता विठ्ठलाला दाखवणार आहे मस्तपैकी. आणि आता आपण फराळ करून घेणार आहोत.